रे वारे चालण्याचं फिलच वेगळं आहे का, मस्त वाटतंय लय.
उठ उठ लवकर उठ.
आता काय केलं मी?
उठ उठ. पालखी पालखीत ना आला का ना?
आता काय केलं मी?
हा काम कोण करायची मग?
मग मग करतोय ना, अख्ख्याला पाणी सोडलंय मी, मग ओलं नको कराय.
मोकळा रानात, मोकळा रानात. हा अरे ह्याच्यातला का टिपरं दाबायचं तिथं का तुला गवत काढ म्हणलं त्या रानातलं. हा
हा त्याला औषध मारू ना मग.
औषध असतं का? औषध असतं. चल लवकर चल चल, लाग का आम्हाला.
चायला नासकतोय सकावाला नो. हा ह्याच्या बापाने अशी शेती केली का? हा माणूस जाऊन द्या जाऊन द्या म्हणतोय. अरे एवढ्या तानाला तीन हजार रुपयाचं जर औषध मारलं तर सपाट होईनी, आणि बाया लावायचं म्हणतो म्हणजे तीस हजार रुपये घालवायचे, म्हणजे ते आप्पाला ही रातोरात बुडावणारी असली नासकी अवलाद आहे. काय खरं नाही, ही बांध इकू इकू खाणारी अवलाद झाली. आप्पाला बी डोकं नाही चलत नेमकं. म्हणलं होतं दारू सोडावा दारू सोडावा, पण ही नासकी अवलादी नाही मला राहून देणार. आता गावात जातून एक फोगा हाणतो, बघतो ह्याच्याकडे बी. आता दारू प्यायल्यावर कोण अंगावर येतोय. चायला वाला नो. हाव काय मी काय गाव सोडून चाललोय? हाव देतो की राव, किती रुपयाचा प्रश्न आहे. हा गोडच लावतोय. एक दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस.
तात्या,
हिला हिला आता काय सांगू?
अरे तात्या काय झालंय तुला? अय अरे का रडतोय का तात्या?
काय झालं नको म्हणू, मला बघ पाय किती सुजलाय.
अयो अरे काय पण झालंय काय? अरे झालंय काय तात्या तुला नेमकं?
काय सांगू,
काय नेमकं झालंय रड?
मला कोणी वाली राहिला नाही.
अयो मी आहे की, पण झालं काय?
तू सुद्धा माझ्याकडे अजिबात लक्ष देत नाही.
अयो आता तुझ्याकडे लक्ष देत नाही मग कोणाकडे लक्ष देतोय?
काय लक्ष देतो?
अजून माझं लग्न बी नाही झालं, लक्ष देत
अरे मला आज वालाने तोंड आणून वाटलंय मला माझं.
एवढ्यापर्यंत काय झालंय तात्या पण तुला?
अरे तो गुटू दादा
हा त्याने काय केलं आता?
त्याने माझ्या पेकटात लात आणली.
लात?
अरे एवढी शिवारात माणसं एक सुद्धा मला वाचवाय आलं नाही.
आई शपथ.
लय हाल केलं माझ.
काय हो काय
नको,
काय हाणलं काय त्यांनी मला सांग र. आईला लय त्याचा मात चाललाय गावात.
मी पडल्यावर मला काहीच आठवत नाही त्यांनी माझ्या बरं काय काय केलं,
आयुष्यपत
कुठं कुठं लय काय काय दुखतंय आता सांगू कस.
नाही, आता त्याला सुट्टीच नाही गाड्या त्याला. होय आईला माझ्या तात्याला हाणले ना.
काय नाही करीत तू, तू नुसतं तुझाच बघतो, माझी काळजी नाही कुणाला.
आड तू ती जबाब ती जबाबदारी माझ्यावर टाक, त्याला तोडूनच काढतो आज.
काय करशील काय करशील तू मला सांग.
काय करीन काय नाही करीन ती सांग. तू आता बघच, त्याला कापूनच टाकू आपण, जमन का मग?
कापायचं नाही त्याला, आपल्याला त्याच्या दारात चार तुकडे खायचे.
मग नेमकं काय करायचं सांग की.
आपण काय तरी ना वेगळंच करू.
हां काय करायचं?
तू चल, मला उचल.
आईला तात्या तू एवढा जडला का सत्तर किलो, मी पंचेचाळीस, मला जमन का?
आयु आयु
दमायचं दमायचं
काल काय त्या गुटूला सांगितलं, चिठ्ठी दिली त्या पोरी. तुला काय करायचं का?
काय
तू सांगितलं ना त्या चिठ्ठी दिली
ए हँडसम, काय डोक्या बिक्या पडला काय?
गुटूला कोणी सांगितलं?
अरे मला काय करायचंय तुझ्या गर्लफ्रेंडचं चिठ्ठीचं? उलट मला तुझ्यापेक्षा चार चार गर्लफ्रेंड आहेत.
गुटूला कसं काय कळलं?
मला माहिती आहे कसं काय कळलं.
लेटरा
नीटरा म्हणजे? अरे तू एवढं एवढं सांगलंय दादागिरी करतोय की.
हा लेटरा मूर्ती लय लहान आहे पण कीर्ती लय मान आहे, वाईट जाऊ नको.
हा हो. अरे किती लपडी करशील, कसल्या कीर्त्या कसल्या आरत्या, तुला काय करायचंय म्हणजे?
अ तुला काय करायचं? ए तू का बसा.
अरे बुटक्या तुझे हे उंची तरी उंची बघून तरी बोल की,
आपण तुला काय करायचंय माझ्या लपड्याचं?
एका ठोक्यातच सरळ करेल तुला.
कर बर कर बर.
करू तू माझ्या नादाला लागतोस होय. माझ्या लेवल बघून तरी नादाला लागत. हँडसम सोड, अरे नाही लागत
हा
हँडसम.
कोणाचा फोन आलाय?
गुड दादाच असणार आहे, बघ तुझा कसं बागतंय आता.
हॅलो तात्या बोला की. बर बर आलो आलो. कर तुला बघतोच नंतर ना. तुझं आता सुट्टी दिली कारण फोन आलाय नाही तुला बघितलं असतं.
तुझे फोन.
ते बाबूरावचं काय काढलंय मध्येच, त्याला का फोन केलता?
अरे एक प्रश्न नाही विचारायचा बाबूराव येऊस तो.
अयो रानात का आणलंय मग?
अरे मला माझा निर्णय घ्यावा द्यायला का?
तसं न तसं नको.
अ तात्या काय झालं?
अरे काय वाईट चांगलं त्यात मला सुधरून देणार.
मला का बोलावलंय?
ए बाबूराव, तू म्हणला ना माझे गुरु उपाशी इथं, ती अख्ख कडवाळ घेऊन टाक.
हा
तुला कितीला परवडतंय सांग,
अयो
किती द्या
तुला सांग कितीला परवडतंय, तेवढ्याला देऊन टाकतो बाबा.
अरे काय कटवाळ काय आपल्या बापाचं आहे ते आगी मावळा ते गुडू दादा.
काय का असा तू का तुम्हाला आडवं नको घालू. तू आणि तुझ्या वहिनीने जर मला आडकाठी नसती ना घातली, आतापर्यंत ह्या आप्पाच्या नावावरची अख्खी जमीन माझ्या नावावर.
अरे पण लोकांच्या वस्तू मग असं परस्पर ऐकतात होय.
आणि मग काय झालं, करतोय ना आपण इथं राबतोय ना, रक्ताचं पाणी करतो तुम्ही नासकी भेटली मला.
तात्या? ओ तात्या
ए अरे तसं नको करू. एक बाबा एक बाबा ए ए एक ना बाबा काय करायचं ते कर.
बघ किती द्यायचं?
बाबूराव किती परवडतोय तुला?
दोन हजार रुपये देऊ का?
अरे बाबूराव लय कमी होतोय राव, तूच मला समजून घे राव बाबूराव.
नाही नाही दोन हजाराची नाही वर होणार.
दे मग
आयुष्य ते गुडू दादा लय बेकार आहे बा.
आण ना बाबूराव,
हा बाकी दोन हजार मोपून घ्या.
आजच तोडून यांना जर यांनी आडकाठी घातली ना बाबूराव, मी जीव देईन एका डवाळातच, ध्यानात ठेव. चल.
अयो तात्या तो लय गोळ घातलाय गाडी आज. हे
अय अय हँडसम बाहेर ये.
काय
अरे हँडसम लका गुरं तिथं उपाशी मारायला लागल्यात, ह्याला अजून टायमिंग आहे, तिथलंच काढायचं.
कोणाची उपाशी गुरं?
माझी
आम्ही माझी काय उपाशी ठेवू का?
तुझ्या गुरांचं मला काय करायचंय?
म्हणजे माझ्या गुरांना नेतोय,
तुझ्या बापाचं रान आहे काय? हा
माझ्या बापाच नाही पण पैसे मजलीत ना.
कोणाला कोणाला पैसे मापल्यात?
तात्याने मला दिले पैसे दिले तात्यांना.
अय हे काय तात्याच्या बापाचं रान आहे काय?
आम्हाला काय माहिती, मी पैसे मोपले ते तात्यांना दिलेत पैसे.
कोणाला? अरे तात्याचा आणि माझा काय संबंध आहे?
मग मला काय माहिती, मी मपले घेतले ना विकत.
एकात घेतलंय वय.
पुन्हा हाणतोय.
ह्याच्या ह्याच्या
बाबूराव फक्त माझ्या कच्चाट्यात गाव, मूर्ती लहान आणि कीर्तिमान काय. गुड्डू दादाला सांगून नाही दोन गोट पाजून तुला मोठं केलं ना तर नाव बदल माझं.
थांब ए, थांब थांब हँडसम थांब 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 थांब.
गुड्डू दादा थांबा की.
अय अरे ही दगड घेऊन कुठं?
अहो गुड्डू दादा काय सांगू तुम्हाला त्या बाबूरावची गोष्ट. मी सकाळी रानात खोडक्या गोळा करत होतो आणि तिथं आला आणि मला दम द्यायला लागला आणि चेंबावलं पारत्याने मला.
रामभाऊला का मारायचा नव्हतं वेळेला का असं मुंडी उभा करायचा होता की त्याला.
अहो मारायचा कशाचा, तेच माझ्या अंगावर बसला शंभर किलोचा.
काय माणूस आहे का तू. मला बघितलं का? मला बिहला ना कसा पळाला बघितलं का?
अहो
त्याला तुला सांगतो असा उघडा करणार आहे, पॅन्ट चढी सगळं काढणार आहे आणि असं त्याला झाडाला लोंबकाळवणार आहे.
मग त्यासाठीच मी आलोय तुमच्याकडे, पहिलं त्याच्याकडे बघा, नाहीतर मी त्याला हे दगड घालू.
त्याच्याकडे नाही, त्या तात्याकडे बी बघायचं आणि त्या केशाकडे बी बघायचंय. लो कडवळ इकलो, अरे कडवळ इकलोय त्याला माझं.
तात्याचं काय म्हणलं,
त्याला आता गुढीत ह्याला बघतो, विचारतो. नाही जर त्याने व्यवस्थित सांगितलं का नाही, त्या तात्याकडे बी बघणार आहे, त्या केशाकडे बघणार आहे. त्याने गुढीतच नाही सांगितलं. चल तू फक्त राम्या, चल. हो इकडूनच येईल, थांब.
इकडूनच गेलाय ते.
हो का आला, हो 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 राम्या धर, तिकडून जा, तिकडून जा.
बापूराव काय खरं नाही.
पकडा राम्या, पळ लवकर का.
बापूराव
थांब ए थांब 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 थांब.
मी काय केलंय?
उठ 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 लवकर उठ. थांब. हा तुला सांगितलेलं का नाही?
मला माहिती होती तात्याने मला दोन हजार रुपये कडवा दिलं. माझं चुकलं कुठं, मला माहित नव्हतं.
तुला माहित नव्हतं का नाही? हा आता झालंय ना माहिती.
अहो त्यांनी त्यांनी तुमच्या गेम करण्यासाठी सगळा खेळ केलाय,
बघ रामभाव, तरी मी म्हणलं होतं बाबाराव तसा माणूस नाही, आपला पोरगा आहे तो.
हम्म
हा
मला माहिती होय.
चल
आपला तसलाच की मला हाणलं की चांगलं.
त्याला हाणू आपण.
चल चल चल,
आता मी पुरत गोडा लावतो.
हा एवढा जगीरदार पडला तू.
इकडे इकडे, पुढे ये पुढे ये पुढे ये पुढे ये पुढे ये लवकर
म्या काय नाही केलं, म्या काय नाही केलं.
लवकर पुढे ये आता, लवकर पुढे ये.
दगड हाणत नाही
दगड दगड काय उसायच कारण आता?
तुझ्या बापाचं कडवळ आहे का? तुझ्या बापाचं कडवळ आहे का?
कोणाच्या बापा, माझ्या बापाचं एकर बी नाही, कडवळ कडून येईन.
हा काय ऐकलं तो? काय ऐकलं?
मला नाही यायचं आता,
ए अरे तसं नको, चल मार.
मला यायचंच नाही, मला आता पळणं होत नाही. तू तू जप, मी आता इथं बसतो.
अरे तुला पळणं होत नाही म्हणजे?
मी दोन दोपटे खातो बाबा, मला नाही पळायचं.
अरे कुठं ना तो केलाय का मी केलाय?
हम्म, तू बी होता माझ्या बरोबर कुटाण्यात.
अरे असं नको करू लागा, ते लय बेकार मारी. अयो
थांब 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 थांबा थांबा. काय करू माहिती आहे का, लय त्यांच्या मागं पाहण्यात काय अर्थ नाही. बाबूराव तू काय कर, तिथं मोहर जाऊन रस्त्याला थांब. रस्त्यावर लय बी थांब नको, त्या रस्त्याच्या कडेला थांब आणि खाली असा झोप आणि झोपून त्यांच्यावर लक्ष दे. आम्ही काय करतो, ओसात जातो आणि ओसातनं काय करतो माहिती आहे का, असं सरीनी सरीनी येतो आणि नेमकी तिथं रस्त्याने आले का नाही अशी वडतो पाय आणि ओसात घेतो, ओसातच दम असतो त्यांना. आज जा लवकर रामभाऊ ये. रामभाऊ कालवा करू नको बरं का. ये
इथनच गेलं ते काय खरं नाही. कुठे जातात
रामभाऊ गेली का नाही? तुझ्याला काय गाढपानामुळे सगळी गेली.
गुडू दादा?
चायला या बाबूरावचा किती वेळा सांगितलंय मी, हजार वेळा सांगितलंय उसात जात जाऊ नको.
रामभाऊ
किती घाण केली.
वासा वाटलं शे
काय गुड्डू दादा, तुमच्यामुळं काय वाटोळ झालं. तो त्या बाबूरावला गाव द्या.
अगो बया बया, आज कुणीकडे दिवस उगवलाय. शान बिन काढून झाडून.
मग आता तू घरी नाही म्हणल्यावर मला शियान हे म्हणलं काढा होता, हे कुठं गेली आणि कुठं नाही.
बरोबर आहे, घ्या आवरून.
चाललंय आता घ्या.
चांगलं जांगडून झाडून बिडून घ्या. दोघा शेण राहिलं पाठीमागं बघा तिकडं कसं झाडताय, नुसतं काम दाखवताय मला काहीतरी उग.
भरायचं भरायचंय भरा
झाडायचं म्हणून झाडायचं,
भरायचंय की भरायचंय ते शियान आधी ही झाडून घेतलंय एवढं, आता म्हणलं भरून घ्यावं.
चांगलं झाडून घ्या.
कुठे गेलती तू?
मी पलीकडच्या वस्तीत गेलती, गाण्या बांगड्या नव्हते तिकडं जाऊन आले बघ, गाण्या बांगड्या सांगितलं होतं.
हा होय का?
हा, तुम्हाला काय माहिती का हो?
काय
तिकडं लय कालवा चालला होता वस्तीत.
कुणाचा?
मला येता येता कळलं तुमच्या मित्रांचा लय धिंगाणा चाललाय.
हा का काय झालं त्यांचं आता?
काय माहिती, लय बोबाटा या गुटू दादाचा तात्याचा.
होय गुडूदादाचं आणि तात्याचं काय झालंय? गुडूदादाचं तात्याचं
आता मला काय माहिती, पण कळ ऐकाय भेटलं मला त्यांच्याबद्दल.
आयला तात्याने काहीतरी कुठाने केला काय ना, का गुडूदादाने केलाय काय माहिती.
काय करू द्या, घ्या आपलं झाडून, राहू द्या. लागलं लगेच.
मग थांब थांब तू माझा ऐक येत. आता काय झालंय तिथे एवढं दोन तीन पोर आले तिकडे उचल, मी आलो काय झालंय ते बघ.
नाही नाही, मी नाही झाडणार, राहू द्या, घे झाडून. तुम्हाला सांगितलं ती चूक झाली माझी, तुम्हाला कुठलं काय सांगावंच.
अगं येळे काळाला ते बसतो माझ्याबरोबर कावा कावा
बसतो म्हणजे
बसतो म्हणजे तो येळे काळाला मला येळे काळाला माझ्या बरोबर असतो ग, म्हणजे मला नडे आडेला तो माझ्याबरोबर मित्र आहे तो माझा, कसा केला तरी मला जाऊ दे, त्याचं काय झालंय ते बघू दे.
काय म्हणलं?
ही शान काढ.
बर बर, मला वाटलं दुसरंच काय बसतो म्हणजे, का सवय अजून गेलीच नाही दुसऱ्याची.
नाही नाही तसं नाही ग, काय तसं नाही, म्हणजे आपल्याला अडचण आली तो माझ्या बरोबर असतो असं मला म्हणायचं होतं ग.
ती जा आवरून घ्या आणि मग जा तुम्ही कुठं जायचंय तिकडं.
घेतो ती बघ तुझं तुम्ही जातो ना,
नाही ना, आपण काय आवरणार नाही तसलं, तुमचं तुम्ही घ्यायचं आवरून सरा.
तुमचं तुम्ही घ्यायचं म्हणजे ते धरती खराटा ती शेण बी काढा आणि संध्याकाळी दारा बी काढा, मी थांबत नसतो.
मग तुम्हाला लगेच
हो हो ह्यांच्या आईला ह्यांच्या.
ए कुठे द्या ए कुठे कुठं ए ए ए
गुड्डू दादा हो माफ करा हो गुड्डू दादा, हो गुड्डू दादा, हो गुड्डू दादा, हो तसं नाही करू.
अरे झालंय काय? काय झालंय? का मारतोय तू त्याला? काय झालं?
अहो पोपटराव काय सांगू तुम्हाला, ह्या नाशकांमुळे म्हणा ही हात आहे ना कशा कशात गेल्यात म्हणून सांगू तुम्हाला. का रामभाऊ?
मग काय आम्ही तिथं उस
आपण
अरे रामभाऊ सगळं नको सांगत बसू, सगळं सांगणं गरजेचंच आहे का?
आम्ही काहीच केलं नाही.
ए थांब तू बस, तू बस. हे काय झालं काय कुठं दादा?
राव कडवळ ऐकलं राव माझं. हा त्या बाबूरावला.
कुणाला?
हा, असं बी त्याला गाय हुंगत नव्हती, टाकलं इकून मग काय
काय तात्या?
अरे माझं लका जळून द्यायचं जाग्या पण
झालं?
ए तू थांब बुडू दादा, थांब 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 तू थांब थांब थांब.
ओ गुडू दादा, ओ ऐका, चुकलंय त्याचं, पिण्याच्या निषेध चुकलंय.
ती पिलंय हा, त्याच्या काय डोक्यात ही झालं
अरे
हा
असून तू तू ऐकून घे माझं. इकलंय ना ती बघतो मी मग काय करायचं ती. तू ए सुहास, तू
बघतो माझी
हो,
ह्याला घरी घेऊन जा.
बघतो माझी.
पाया पडतो तुमच्या गुडू.
तू ह्याला घरी घेऊन जा आधी आधी ह्याला.
ते ऐकलेला पैसे पैसे पाहिजे.
ए देतो पैसे तो तू ह्याला घरी घेऊन जा, जा ह्याला घरी घेऊन.
देतो. हा.
ए, अरे, ए, अरे थांबा, माझं ऐका. ए, अरे ऐका माझं, माझं ऐका. काय त्याच्या आयला, माझं तर कोणच ऐकायला तयार नाही.
तरी लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.